पुण्यामध्ये कुठंतरी नदी प्रकल्प जो आहे त्याला चालना मिळालेली आपल्याला पाहायला मिळते, पण याच दरम्यान भुगाव परिसरात जी रामनदी आहे तिचा कुठंतरी प्रकल्प खंडित होताना देखील दिसतोय. याचबाबत आपण आम आदमी पार्टीच्या काही सदस्यांशी चर्चा करूया. ह्यांनी जाऊन त्या नदीचं सर्वेक्षण केलेलं आहे. दादा, काय सांगाल, तुम्ही त्या नदीचं सर्वेक्षण केलं?
सर, या नदीमध्ये आपण पूर्ण नदी खाटपेवाडी ते औंध पूर्ण नदी चाललो, रोज 2-2 3-3 किलोमीटर. तसं अनिल करंजने साहेब आणि आम्ही दोघंजणं पूर्ण नदी चाललो आणि आमच्या लक्षात आलं की नदीमध्ये 38 लोकेशन्स आहेत जिथे सीवेज डिस्चार्ज केलं जातं. या प्रत्येक लोकेशनचा आपण GPS map, GPS location घेतला आणि तो प्रत्येक अधिकाऱ्यांना, प्रत्येक डिपार्टमेंटला शेअर केलेला आहे. अनफॉर्च्युनेटली त्याच्यावर अजूनही ॲक्शन झाली नाही. हा मॅटर NGTमध्ये आहे. NGTमध्ये तर आम्ही फाईट करूच, पण कंटिन्युअस सीवेज डिस्चार्ज जिथे भुगाव रोज ऑलमोस्ट 1 मिलियन लिटर्स रोज सीवेज बावधानमध्ये सोडत आहे, हा ताबडतोब थांबला पाहिजे. हा आमचा एकमेव म्हणजे डिमांड आहे. अँड अपार्ट फ्रॉम that आमची खात्री आहे की जर ते केलं आणि 38 जे लोकेशन्स आम्ही दिलेले आहेत त्याची डागडुजी करून रिपेअर केले तर राम नदी 2 वर्षात स्वच्छ होते. तुम्हाला 3.5 कोटी जलपर्णी काढायला ह्याची काहीच गरज नाही आहे. तुम्ही नदी स्वच्छ करा, जलपर्णी त्याची त्याचीच निघून जाईल.
तुम्ही काय सांगाल दादा, काय काय अडचणी आल्या होत्या या सर्व गोष्टी करताना?
कुणाल सरांनी आत्ताच सांगितलं की प्रत्येक काम करताना महानगरपालिकेला वाटतं खूप मोठा करोडो रुपयात खर्च आहे, पण वास्तविकता तसं नसतं. एखादं कापड जर वेळेवर शिवलं आपण तर पुढचं अख्खं जे कापड फाटणार असतं ते वाचतं. तसं ही नदी जर आत्ता स्वच्छ करायला घेतली महानगरपालिकेने किंवा त्याचं सिवेजच्या पाण्यावर ट्रीटमेंट केली तर त्या ठिकाणी पुढचं खूप महानगरपालिकेची आर्थिक त्याच्यात पण बचत होईल खर्चामध्ये आणि सर्व लोकांना चांगला आरोग्य प्राप्त होईल. पण याच्यासाठी तळमळ्या अधिकाऱ्याची गरज आहे आणि तळमळ्या नागरिकांची गरज आहे. एक तर पाहणारे लोक भरपूर आहेत, काम करणारे थोडे आहेत, असं आहे.
भ्रष्ट लोक ज्यावेळेस राजकारणात येतात त्यावेळेस त्यांचा हेतू हे वातावरण, पर्यावरण, प्राथमिक गरजा ज्या असतात लोकांचा, हे फोकस त्यांचा कधीच नसतो. आणि दुर्दैवानं पुण्यामध्ये तर सर्व तसेच लाभलेले आहेत आपल्याला. जो विषय आमचे कुणाल घारे, आमचे सहकारी, त्यांना जे आणि दादांना जी साथ दिलेली, आरती करंजवणेताई आहेत, तर पुण्याच्या पश्चिमेकडून जो पाण्याचा फ्लो येतो आणि राईट डायरेक्शननं आम्ही काम पण चालू केलं तसं बघितलं तर, कारण सगळा उगम पाणी घाण होण्याचं प्रमाण हे सगळं पश्चिमेकडूनच आहे, कारण नद्या तिकडूनच वाहत आहेत. तर रामनदीमध्ये जे पाठीमागील 2 वर्षापासून सातत्यानं जो त्यांनी प्रयत्न केला आहे आणि जे उघडकीस आणलेलं आहे त्याच्यामध्ये असं दिसतं की पुणे महानगरपालिका खूप खोटी माहिती वरपर्यंत पोहोचते आणि त्याच्यावर त्यांनी आजपर्यंत कारवाई टाळलेली आहे. तर आम आदमी पार्टी याच्यावर कारवाई नक्कीच करण्याला प्राधान्य देईल आणि आम आदमी पार्टी हा विषय जोपर्यंत स्वच्छ नदी होत नाही रामनदी, तोपर्यंत हा लढा नक्कीच लढत राहील.
आम आदमी पार्टीकडनं पुढची काय भूमिका असेल, आंदोलन वगैरे काय होईल का त्या संदर्भात?
100% आम आदमी पार्टीच्या पाठीमागाल 3-4 आंदोलनाला खूप भरीव यश मिळालेलं आहे. आणि कारण एक जाणीव असणारे लोक ज्यावेळेस मुद्दे मांडतात त्यावेळेस त्याला प्रशासनालाही दखल घ्यावं लागते त्याला. तर हा मुद्दा आम्ही कोर्टच्या माध्यमातूनही फाईट करतोय आणि रस्त्यावरही उतरू या मुद्द्याला. आणि नद्या आपल्या स्वच्छ कशा होतील याच्यावर आमची नक्कीच 100% जे काय करावं लागेल ते आम्ही सातत्यानं करत राहू.
तर मग जसं की आपण बघितलं, आम आदमी पार्टीने आत्ताच सांगितलं आहे की वेळ प्रसंगी जर का गरज पडली तर आम्ही रस्त्यावर उतरून या मुद्द्यांवरती भांडू. पुण्याहून मी शिवम देवकर, आपला आवाज न्यूज नेटवर्क, पुणे.